खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुभाष पेसोडे यांच्यावरील अविश्वास ठराव अखेर चौदा नोव्हेंबर रोजी बहुमताने पारित झाला असून या घडामोडीमुळे दादा आणि नाना समूहाचा पुन्हा एकदा राजकीय प्रभाव दिसून आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटनेते पेसोडे यांच्याविरुद्ध मागील काही महिन्यांपासून नाराजीचा सूर होता. या पार्श्वभूमीवर नामदार आकाशदादा फुंडकर आणि ज्ञानेश्वर पाटील यांनी शांत परंतु काटेकोर राजकीय रणनीती आखत संचालकांची मांडणी भक्कम केली. तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समितीमधील अठरापैकी बारा संचालकांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे पेसोडे यांच्या विरोधात अविश्वास ठराव दाखल केला होता. पेसोडे समर्थकांकडून हा ठराव फेल होईल असे आवेशपूर्ण दावे करण्यात येत असतानाच फुंडकर आणि पाटील यांनी कोणताही गाजावाजा न करता सर्व संचालकांना एकत्र ठेवण्यात यश मिळवले. या कार्यात फुंडकर यांचे विश्वासू सहकारी राम मिश्रा यांनी महत्त्वाची जबाबदारी पार पाडली, तर प्रसाद एदलाबादकर आणि उमेश ढोण यांचेही सहाय्य उल्लेखनीय ठरले.
कृषी उत्पन्न बाजार समिती खामगावच्या काही सदस्यांनी अविश्वास ठरावाची नोटीस माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे दिली होती. त्यानुसार प्राधिकृत अधिकारी म्हणून आज अविश्वास ठरावाची बैठक पार पडली. खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या एकूण अठरा सदस्यांपैकी दोन तृतीयांश बहुमताने बारा मते अविश्वास ठरावाच्या बाजूने पडल्यामुळे आज इथला अविश्वास ठरावाचा प्रस्ताव संमत झाला आणि सभापती श्री सुभाष लक्ष्मणराव पेसोडे यांच्यावरचा हा विश्वास प्रस्ताव होता, तो पारित झाला.
चौदा नोव्हेंबर रोजी टी एम सी यार्डातील स्वर्गीय विलासराव देशमुख सभागृहात पीठासीन अधिकारी S D O doctor Rameshwar Puri यांच्या उपस्थितीत अविश्वास प्रस्तावावरील कार्यवाही झाली. एकूण तेरा संचालक उपस्थित होते. मतदानावेळी सभापती सुभाष पेसोडे यांनी ठरावाविरोधात मतदान केले, मात्र उर्वरित बारा संचालकांनी एकमताने अविश्वास ठरावाच्या बाजूने मते नोंदवली, तर पाच संचालक अनुपस्थित राहिले. ठराव मंजूर होताच सभागृहाबाहेर समर्थकांनी जल्लोष केला. नामदार आकाशदादा फुंडकर आणि ज्ञानेश्वर पाटील आणि वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत आनंद व्यक्त केला. गांधी चौकातही उत्साहाचे वातावरण दिसून आले. पोलीस प्रशासनाने कडेकोट बंदोबस्त ठेवत कोणत्याही अनुचित प्रकाराला वाव दिला नाही. अविश्वास ठराव मंजूर झाल्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पुढील नेतृत्वाबाबत नव्या राजकीय चर्चांना सुरुवात झाली असून आगामी काही दिवसात संस्थेचे सत्ताचित्र बदलण्याची शक्यता बलवत्तर मानली जात आहे.